Zee 24 तासच्या शिक्षण परिषदेमध्ये आपलं स्वागत. शिक्षण परिषदेचा उद्देश असतो की एक वेगळ्या प्रकारचं शिक्षण आपल्याला मिळतं आहे का, त्याचबरोबर त्यासाठी करिअर काय घडू शकतं आपलं, कुठल्या पद्धतीने घडवू शकतो आपण स्वतः देखील किंवा एक पालक म्हणून आपण विचार करत असतो की आपल्या पाल्याचं शिक्षण कशा पद्धतीने करावं, कारण पर्याय खूप उपलब्ध असतात, पण मुळात आपण कोणता पर्याय कधी आणि कसा निवडावा हे आपल्याला मार्गदर्शन जर मिळालं तर त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता ही कैक पटीने वाढते. आणि त्यासाठीच आजचा या शिक्षण परिषदेतला एक महत्त्वाचा विषय म्हटला तर करिअर पॉईंट ऑफ व्ह्यू असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येकाला एक स्वतःचं करिअर असतं, प्रत्येकाला स्वतःचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. कधी कधी पालकांमध्ये देखील मतभेद असतात, विद्यार्थ्यांमध्ये देखील मतभेद असतात, पण यासाठीच आपण योग्य मार्गदर्शकांची गरज घेणं आवश्यक असतं आणि तेच मार्गदर्शन आज आपण या माध्यमातून घेणार आहोत. आपल्यासोबत तिघही मान्यवर आहेत जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. म्हणजे एक ॲनिमेशन इंडस्ट्रीतले असतील तर एक ॲडमिनिस्ट्रेशन इंडस्ट्रीतले असतील म्हणजे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, त्याचबरोबर एक एव्हिएशन म्हणजे AAA इकडेच झालेलं आहे रेटिंग आपल्याला असं म्हणायला हरकत नाही. मी सुरुवात करतो कॅप्टन गिरीश कांबळे सरांकडनं. सर, तुम्ही एक म्हणजे स्वतः कॅप्टन आहात. 2011 सालपासून तुम्ही वेगवेगळ्या वायुदूत एव्हिएशन ही संस्था उभारली, त्या संस्थेबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा तर झी मराठीचे आभार, तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलं की एव्हिएशनविषयी मी थोडी इन्फॉर्मेशन देऊ शकलो. ठीक आहे, तर 2011ला मी वायुदूत एव्हिएशन स्टार्ट केलं. त्याचा मूळ उद्देश होता की पायलट ट्रेनिंगविषयी लोकांना माहिती नव्हतं, मोस्टली रुरल बॅकग्राऊंडला. चला, आजच्या डेटला इंटरनेटवर थोडी इन्फॉर्मेशन आहे, ती पण प्रॉपर इन्फॉर्मेशन नाही की एक्झॅक्टली पायलट कसं व्हायचं. आणि त्याच्यामध्ये मराठी मुलं फार कमी होते या इंडस्ट्रीमध्ये. तर तेच उद्देश ठेवून मी वायुदूत एव्हिएशन संस्था स्थापन केली, ज्याच्यामुळं आता भरपूर मुलं जे आहेत ते पायलट बनत आहेत आणि एव्हिएशन सेक्टरमध्ये पण चांगल्या अपॉर्च्युनिटी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये.
कशा पद्धतीचे आहेत एव्हिएशन? म्हणजे आम्ही समजायचं काय, फक्त पायलट की कुठले क्षेत्र आहेत?
अच्छा, एव्हिएशन सेक्टरमध्ये भरपूर गोष्टी येतात, जसं पायलट झालं, कॅबिन क्रू झालं, ग्राउंड हँडलिंग झालं, एअर ट्रॅफिक कंट्रोलरची अपॉर्च्युनिटी झाली. ठीक आहे, पण माझा जे इन्स्टिट्यूट आहे वायुदूत एव्हिएशन, ते मेनली फोकस करतं पायलट ट्रेनिंगवर. ठीक आहे, तर पायलट ट्रेनिंगमध्ये जी बेसिक रिक्वायरमेंट असते ती असते फक्त 10+2 with math and physics. ज्याच्याकडे 10+2 आहे, मॅथ फिजिक्स आहे, तो पायलट बनू शकतो. आणि पायलट ट्रेनिंग मोस्टली लोकांच्या आत्तापर्यंत मूवी वगैरे पाहून असं वाटतं की हे एकदम हाय क्लास पाहिजे, मी रुरल बॅकग्राऊंडचा, मी कसा पायलट बनू शकतो? कुणीही व्यक्ती पायलट बनू शकतो ज्याच्याकडे 10+2 आहे, कारण हे आहे ना स्किल बेस्ड एज्युकेशन आहे पायलट ट्रेनिंग. जसं मी एक एक्झाम्पल देतो, गाडी चालवणं स्किल आहे, ठीक आहे.
बरोबर.
तर एक हायली क्वालिफाईड डॉक्टर आहेत, ते गाडी चालवताना समोर कुणी आलं तर कचरतील, पण एक 10+2 मेकॅनिक आहे, तो डॉक्टरांपेक्षा चांगली गाडी चालवू शकतो. का? ते स्किल आहे, ते प्रॅक्टिस करून डेव्हलप करता येतं. सेम तसंच पायलट ट्रेनिंग आहे. तर ह्याच्यामध्ये बेसिक रिक्वायरमेंट 10+2 मॅथ फिजिक्स असते. जे कॉमर्स आणि आर्ट बॅकग्राऊंडचे मुलं आहेत ते पण याच्यामध्ये ओपन युनिव्हर्सिटीमधनं मॅथ फिजिक्स देऊन NIOS through ते सुद्धा पायलट बनू शकतात. त्याचं जे ट्रेनिंग असतं ना, ते दोन टप्प्यामध्ये असतं. एक असतं 6 महिन्याचं ग्राउंड ट्रेनिंग, थेरी पार्ट आपण म्हणतो, आणि मग 12 महिन्याचं प्रॅक्टिकल असतं. ते ह्या दोन स्टेज जर कंप्लीट केल्या तर मुलांना कमर्शियल पायलट लायसन भेटतं आणि ते मार्केटमध्ये पायलट म्हणून ॲज अ डिपेंड करतं एअरलाईन टू एअरलाईन, ते पायलट म्हणून जॉब अपॉर्च्युनिटी भेटून जाते.
पण विमानाचं आकर्षण हे प्रत्येकाला लहानपणापासून राहिलेलं आहे. म्हणजे मला ते चालवायला आवडेल का? अगदी इकडे आपल्याकडे असंही म्हणतात, अरे सायकल तर चालवायला शिक आधी नीट. तर मुळात शारीरिक क्षमता काही याच्यासाठी वेगळी लागते का?
सी, असं जे पण मुलं पायलट बनतात ना, त्यांचं DGCA through, Director General of Civil Aviation, class 2 medical केलं जातं. पण त्याची रिक्वायरमेंट आपल्या एअरफोर्ससारखी फार अशी नसते की तुम्हाला हेच पाहिजे. जसं आता एक मोस्ट ऑफ पॅरेंट्स किंवा स्टुडंट येऊन क्वेश्चन पूछतात, सर मला चष्मा आहे, मी पायलट बनू शकतो का? नक्की बनू शकतो. जी DGCची रिक्वायरमेंट आहे ती जर तुम्ही फुलफिल केली मेडिकलची, तर तुम्ही पायलट बनू शकता.
नक्कीच. निलय मेहता सर आपल्यासोबत आहेत, जे स्वतः CA आहेत, संस्थापक आहेत निलया एज्युकेशनचे. सर, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की उद्योग करणारे व्हा किंवा नोकरी देणारे व्हा, पण मुळात या नोकरी देण्यासाठी आपल्याला एक बिझनेस सेटअप लागतो, त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन लागतं, त्याचं मॅनेजमेंट लागतं, किंवा तो एक सगळा जो कॉमर्सचा खेळ असतो तो लागतो. तो तुम्ही कशा पद्धतीने करता?
पहिल्यांदा तर तुम्ही उद्योग म्हणला शब्द, हां, तर तसा हा उद्योग नाही आहे प्रकार, हा उद्योजकता प्रकार आहे. तिथं काही जण उद्योग करतात बरेचसे, त्याच्यामुळे
खरं तर शिक्षण परिषदेतले हे शिक्षक बरोबर आहे, कारण त्यांनी लगेच वेळेवर करेक्ट केलं. असे शिक्षक सगळ्यांना मिळत.
नाही. तर हे फील्डच बिझनेसचं, उद्योजक घडवायचं. आत्ता जर ट्रेंड बघितलं आपण तर IIM झालेली मुलं, IIT झालेली मुलं स्टार्टअप्समध्ये भरपूर प्रमाणात येत आहेत. भारत लीडरशिप द्यायला चालला आहे आता विश्वाला. कदाचित काही वर्षात एक फायनान्शियल सुपर पॉवर म्हणून भारत पुढे येईल. आणि ह्या सगळ्या प्रवासात ना आपल्याला लीडर्स हवेत, जे लीडर्स फक्त काही लाखोंच्या जॉबसाठी नाही धावपळ करणार, तर कदाचित लाखोंना जॉब देऊ शकतील. तर हे असं विश्व सगळं बिझनेसचं, बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचं, तर ह्या सगळ्या विश्वात आम्हीही अशा पद्धतीनं एक संस्था उभा केली आहे की जिथं कदाचित 12वी झालेले स्टुडंट असतील, जे बिझनेस करतायत ते बिझनेसमन असतील, ज्यांना जॉबमधून स्वप्न आहे उद्या की आपलंही एक स्टार्टअप व्हावं आणि त्या स्टार्टअपनी पण कदाचित उद्या टाटा बनावं, अंबानी बनावं, झुकेरबर्ग व्हावं आणि अशी मोठी संस्था, एक मोठा उद्योग आपण उभा करावा. तर अशा सगळ्यांसाठी इथं वेगवेगळ्या पद्धतीचे आंतरप्रिन्युअरशिपचे आणि त्यातल्या असंख्य विषयांचे ट्रेनिंग दिले जातात. हे क्षेत्रच आहे ना जे बिझनेसचं, खरं तर त्या लोकांसाठी आहे ज्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे, ज्यांना लिडरशिप हवी आहे, ज्यांना ह्या जगात काहीतरी मोठं करून दाखवायचं स्वप्न आहे की चला बाबा आपण हे कुठंतरी लाखोंना पगार देऊयात आणि आपल्या देशाला पण एक फिनान्शियल सुपर पॉवर घडवूयात. तर अशा लोकांचं ड्रीम पूर्ण करायचं काम ह्या संस्थे थ्रू करतोय आम्ही निलयात.
पण पर्टिक्युलरली आता सगळेच विषय तर आपल्याला घेता नाही येणार, पण बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हटलं तर कोणत्या गोष्टी त्यामध्ये येतात?
बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हटलं की अगदी बिझनेस करायचा कुठला ही डोक्यात आयडिया आहे ना, त्या आयडियाला कागदावरती मांडणं की हा बिझनेस मी खरंच प्रॉफिटेबल करू शकतो का, आणि तिथून पुढे ज्याला आपण प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो, आणि तिथून पुढं एक स्टार्टअप करणं, गव्हर्नमेंटच्या परमिशन, ह्या स्टार्टअपला सुंदर रूप देत देत सक्सेस निर्माण करणं, कारण त्या बिझनेसमध्ये फिनान्शियल सक्सेस पण यायला हवा. आणि ह्या सक्सेस मिळाल्यानंतर बिझनेस प्रॉपर सेटल झाल्यानंतर हळूहळू तो एवढा मोठा करणं की कदाचित त्याच्या ब्रँचेस भारताबरोबर अख्ख्या जगात व्हाव्यात, ग्लोबलायझेशनपर्यंत आपण पोहोचावं. सो बिझनेसचं स्वप्न बघण्यापासून स्टार्टअप ते त्याचं ग्लोबलायझेशन ह्या सर्व गोष्टी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्येच येतात. अगदी मायन्यूट जर बघितलं आपण तर accounts management, finance management, staff management, स्टाफकडनं कामं कशी करून घ्यायची, रिक्रुटमेंट कशी करायची, मार्केटिंग मॅनेजमेंट, कशा पद्धतीनं कस्टमर्सला छान आपले प्रॉडक्ट दाखवून त्यांच्याही बेनिफिट काय आहेत हे समजून त्यांना आपले प्रॉडक्ट्स द्यायचे, त्यांना त्याच्यानंतर सेवा द्यायची. सो मार्केटिंग मॅनेजमेंट असेल किंवा बिझनेसचं ॲक्च्युअल सिस्टम ॲडमिनिस्ट्रेशन असेल, अशा ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये येतो. मग तो फक्त उद्योजकच घडला पाहिजे असं नाही आहे सर. तो कदाचित अंबानींसारखा एक उद्योजक घडेल किंवा सुंदर पिचोईंसारखी एखादी कंपनी किंवा इंद्रा नूयींसारखी एखाद्या कंपनीचा CEO बनेल तो. सो तो उद्योजकही असू शकतो बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन नंतर, किंवा एखाद्या कंपनीचा CEO बनून मोठ्या लेवलचे जॉब पण घेऊ शकतो.
नक्कीच. ॲनिमेशन इंडस्ट्रीतले संतोष रासकर सर आपल्यासोबत आहेत, जे सृजन कॉलेज ऑफ डिझाईनचे फाउंडर डिरेक्टर आहेत. आणि डिझायनिंग क्षेत्रातली संधी ह्या कोणत्या आहेत? मुळात आपण सगळ्या म्हणजे मी चुकत नसेल तर ॲनिमेशन इंडस्ट्री ह्या खरं तर या प्रत्येक क्षेत्रामध्येच आहे आणि या क्षेत्राचं प्रत्येकाला कुतूहल वाटतं. काय सांगाल या ॲनिमेशन इंडस्ट्रीबद्दल, आताची परिस्थिती काय?
जर आपण याच्या अगोदर एका वाक्याकडं लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की ही इंडस्ट्री काय ग्रो करणार आहे. Design in India is as important as make in India. हे वाक्य माझं नाही आहे, ते मेक इन इंडिया वाक्य किंवा मेक इन इंडिया ही संकल्पना ज्या पंतप्रधानांनी या देशाला दिली त्यांचंच हे वाक्य आहे, design in India is as important as. त्यामुळे डिझाईन ही संकल्पना आपल्याकडं किती मोठे, ते एक सर्वे कुठेही ऑनलाईन तुम्हाला तो उपलब्ध आहे. आज भारतामध्ये जेवढ्या डिझाईन ॲनिमेशन इंडस्ट्रीमधल्या वॅकन्सीज रिक्वायरमेंट्स निर्माण होत आहेत त्याच्यात 10% सुद्धा फुलफिलमेंट आपल्याकडे होत नाही आहे. मग त्याच्यात 2-3 वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं शिक्षण घेतलं आहे, कोणत्या प्रकारच्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे डिझाईन क्षेत्रातल्या रोजगाराच्या संधी ह्या प्रचंड आहे. बरं, डिझाईनचा क्षेत्राचा आपण जो विचार करतो आहे तर आपल्या पारंपरिक एज्युकेशनमुळं अनेक वर्षे डिझाईन क्षेत्र हे करिअरचं साधन आहे किंवा ॲनिमेशन हे करिअरचं साधन आहे असं कधी वाटलं नाही आपल्याला. परंतु आपण जर पाहिलं तर आजची एडटेक इंडस्ट्री म्हणजे Education इंडस्ट्रीमध्ये जिथं टेक्नॉलॉजीचा वापर करतोय ती ॲनिमेशन डिझाईनशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. प्रॉब्लेम सॉल्विंग, प्रोडक्ट डिझायनिंगसारखी इंडस्ट्री असेल, एंटरटेनमेंटसारखी इंडस्ट्री असेल, मेडिकल प्रेझेंटेशन म्हणजे ॲनिमेशनची इंडस्ट्री आहे, आर्किटेक्चरल एलिव्हेशन, आर्किटेक्चरल वॉकथ्रूची इंडस्ट्री आहे. फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या ॲनिमेशन डिझाईन तंत्रज्ञानाचा वापर होतो आहे. स्वाभाविकपणे या सगळ्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. ही एक गोष्ट. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की डिझाईन क्षेत्राला म्हणजे गेली अनेक वर्ष, आपण गेली 50-60 वर्ष जी काय आपलं Education पूर्णपणे इंजिनिअरिंग आणि कॉमर्स फोकस राहिल्यामुळं डिझाईन क्षेत्राकडे खऱ्या अर्थानं दुर्लक्ष झालं हे सगळ्यांना मान्य करावं लागेल. त्यामुळं आता जगाच्या ज्या नव्या संधी निर्माण होत आहेत त्या एक तर जनरेटिव्ह टूल्स, ज्याला आपण AI म्हणतो, ते जनरेटिव्ह टूल आहे, त्याला जी माहिती पुरवू त्या माहितीच्या आधारावर ते उत्तर देणार आहे. त्यामुळं क्रिएटिव्ह क्षेत्रातले रोजगार हे प्रचंड मोठ्या प्रमाणात निर्माण होतील आणि होत आहेत. त्यामुळं स्वाभाविकपणे ॲनिमेशन क्षेत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे एक ॲनिमेशन शिकलेल्या विद्यार्थ्याला सामान्यपणे 74 वेगवेगळ्या प्रकारचे जॉब निर्माण मिळतात. म्हणजे पहा या क्षेत्रात किती संधी आहेत. त्यामुळं ॲनिमेशन असेल, डिझाईन असेल, यात रोजगाराच्या प्रचंड संधी निर्माण होतात.
तुम्ही म्हणालात की 74 वेगवेगळ्या प्रकारचे जॉब निर्माण होतात, पण मुळात ॲनिमेशनमध्ये देखील वेगवेगळे पार्ट आहेत. ही निवड कशी करायची मुळात विद्यार्थ्यांनी?
पण मला सगळ्यात पहिल्यांदा ॲनिमेशन हा डिझायनिंग क्षेत्राचा एक भाग आहे. त्यामुळे पहिल्यांदा तर तुम्ही उत्तम डिझायनर बना. आपल्याकडे काय झालेलं आहे की ॲनिमेशन शिकायला चाललो, VFX शिकायला चाललो, मी प्रोडक्ट डिझायनिंग शिकायला चाललो, तर हे सगळे व्यावसायिक शिक्षण संस्था आहेत ना, त्यांनी सुरू केलेली दुकानं आहेत. आधी तुमचं फाउंडेशन व्यवस्थित झालं पाहिजे आणि ते फाउंडेशन तुमचं डिझाईनमध्ये लपलेलं आहे. तुम्ही उत्तम डिझायनर बनलात का? एकदा तुम्ही उत्तम डिझायनर बनला ना तर तुम्ही सगळं काही डिझायनिंग क्षेत्रातलं उत्तम करू शकाल. मग तुम्ही ॲनिमेटर बनू शकाल, तुम्ही ग्राफिक डिझायनर बनू शकाल, तुम्ही कम्युनिकेशन आर्टिस्ट बनू शकाल, सगळ्या. त्यामुळं एक तर सगळ्यात पहिलं डायरेक्ट ॲनिमेशन शिकायचा कुणीच विचार करू नये असं माझं ठाम मत आहे. जर तुम्हाला उत्तम ॲनिमेटर बनायचं असेल तर पहिलं तुम्हाला उत्तम डिझायनर बनावं लागेल. तुम्हाला design principles, design elements, colour theory, design psychology या सगळ्याचा बारकाईनं अभ्यास करावा लागेल आणि तो केल्यानंतर मग तुम्ही तुमचं क्षेत्र निवडावं. आता अनेकदा आम्हाला ॲडमिशन पाहिजे आणि लोकांना ॲनिमेशनचं आकर्षण आहे म्हणून आम्ही सांगून मोकळे होतो ॲनिमेशन ॲनिमेशन. तसं न करता लोकांनी आधी डिझाईनचा पाया तुमचा पूर्ण होईल असा अभ्यासक्रम निवडावा आणि मग ॲनिमेशनकडे वळावं, आता असं माझं स्पष्ट मत आहे.
नक्कीच खूप महत्त्वाचं तुम्ही सांगितलं की मुळात बेसिक्स या गोष्टी ज्या आहेत त्या शिकावं, त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्र हे खुणावतं, स्वतःहून खुणावतं असं म्हणायला हरकत नाही. कॅप्टन गिरीश कांबळे साहेब, तुमच्याकडनं मला जाणून घ्यायचं की मुळात तुम्ही हे एव्हिएशनचं ट्रेनिंग कशा स्वरूपात देता, कसं देता? म्हणजे
पायलट ट्रेनिंग जे असतं ना सर, त्याच्यामध्ये दोन फेज असतात. एक थेरी पेपर असतं आणि एक प्रॅक्टिकल असतं. थेरी म्हणजे तुम्हाला सब्जेक्टचं नॉलेज घ्यायला लागतं, त्याचे एक्झामिनेशन द्यायला लागतात आणि प्रॅक्टिकल नॉलेज म्हणजे एअरक्राफ्ट फ्लाय करायला लागतं. तर टोटल 200 तासाचं फ्लाईंग असतं मुलांना, जर तुम्ही इंडियामध्ये फ्लाईंग केली तर. आणि जर तुम्ही आउट ऑफ इंडिया फ्लाय केलं जसं USAमध्ये, तर तुम्हाला 255 तास फ्लाय करायला लागतं. जर तुम्ही 200 तासाचं फ्लाईंग इंडियामध्ये केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला कमर्शियल पायलट लायसन इश्यू होतं. अच्छा, हे जे 200 तासाचं फ्लाईंग आहे त्याच्यामध्ये सिंगल इंजिन जे असतं ते 185 आवर्स फ्लाय करायला लागतं मुलांना आणि 15 तास जे असतं ते मल्टी इंजिन फ्लाय करायला लागतं. सिंगल इंजिन म्हणजे फक्त एकच इंजिन असतं एअरक्राफ्टला, मल्टी इंजिन म्हणजे दोन इंजिन असतात. ठीक आहे. हे ट्रेनिंग कंप्लीट केल्यानंतर मुलांना कमर्शियल पायलट लायसन भेटतं. आता हे जे ट्रेनिंग करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. जे थेरी असतं, थेरी तुम्हाला 6 ते 8 महिने लागतं आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे आहे ते अप्रॉक्सिमेट 12 ते 18 महिने लागतं. आता असं का? कारण हे आतापर्यंत आपलं जे पण एज्युकेशन सिस्टम होता ते ना थेरी पेपरमध्ये तुमचं इयरली पॅटर्न असतं. म्हणजे आता इंजिनिअरिंग झालं, एकाच वर्षी मुलं जाणार, एकाच वर्षी पास आउट होणार, ठीक आहे. पण जे फ्लाईंग आहे ना ते प्रॅक्टिकल ट्रेनिंग आहे, त्याच्यामध्ये भरपूर कंडिशन असतात, त्या कंडिशनप्रमाणे फ्लाईंग प्लस मायनस होऊ शकतं. जसं आता वेदर आलं, आता पावसाळ्याचा सीझन आहे, तर पावसामध्ये फ्लाईंग नाही होणार मुलांचं.
किंवा थंडीचा सीझन असतो, जसं UPचा भाग झाला, दिल्ली झाला, हरियाणा झालं, तिथं विजिबिलिटी डाऊन असते, मग त्या टाईम फ्रेममध्ये फ्लाईंग नाही होत. त्याच्यामुळे जे फ्लाईंगचा जो पिरियड असतो ना, ते डिपेंड असतं 12 ते 18 महिन्याचं. तर ह्या दोन फेजमध्ये पायलट ट्रेनिंग होतं सर.
पण मग तुम्ही हे जेव्हा फ्लाईंगचं ट्रेनिंग देतात तेव्हा म्हणजे या क्षेत्राशी संबंधित, म्हणजे जसं एअर ट्रॅफिक कंट्रोलरची ऑथॉरिटी जसं असतं, मग ह्याच पद्धतीचं शिक्षण समांतर दिलं जातं का?
हां, बरोबर. हां, ते सगळं शिकवलं जातं सर मुलांना. कम्युनिकेशन पायलट ट्रेनिंगमध्ये मेजॉरिटी 5 सब्जेक्ट असतात थेरीमध्ये. एक असतं मेट्रोलॉजी. मेट्रोलॉजी सब्जेक्टमध्ये मुलांना वेदरविषयी शिकवलं जातं. दुसरं असतं रेग्युलेशन. रेग्युलेशन जो सब्जेक्ट असतो त्याच्यामध्ये रूल्स शिकवले जातात. जसं एक्झाम्पल, तुम्ही गाडी चालवताय, रेड सिग्नल आला तर थांबायचं, ग्रीन आला तर पुढे जायचं, हा रूल झाला. तर फ्लाईंग करताना पण आमचा रूल असतो. जसं आता मी एअरक्राफ्टमध्ये, माझ्या राईट साईडला जर एअरक्राफ्ट असेल तर मला थांबायचं, त्याला राईट ऑफ the way म्हणतात. तर रेग्युलेशन हा जो सब्जेक्ट असतो त्याच्यामध्ये रूल्स शिकवले जातात मुलांना. तिसरा सब्जेक्ट असतो नॅव्हिगेशन. नॅव्हिगेशन सब्जेक्टमध्ये एका एअरपोर्टवरनं दुसऱ्या एअरपोर्टवर कसं जायचं ते शिकवलं जातं. सपोज आता पकडून चला, आपली Shikshan Parishad आहे झी मराठीची, तर गुगलवर कोणी टाकलं झी मराठीचं ऑफिस, तर एक तिथं लाईन येईल, त्या लाईनला तुम्हाला फॉलो करत यायचं. तर ते काय करतायत, नॅव्हिगेट करतायत. सेम गोष्ट आम्ही फ्लाईंग करताना करतो. फ्लाईंग करताना आम्ही एक एअरपोर्टपासनं दुसऱ्या एअरपोर्टवर कसं फ्लाय करत जायचं ते शिकवलं जातं. त्यानंतर फोर्थ सब्जेक्ट असतो टेक्निकल स्पेसिफिक. टेक्निकल स्पेसिफिक या सब्जेक्टमध्ये तुम्हाला एअरक्राफ्टविषयी पूर्ण नॉलेज दिलं जातं. जसं एक्झाम्पल झालं, तुम्हाला गाडी परचेस करायची आहे, तर ते गाडी परचेस करताना तुम्ही जाऊन चेक करता की इंजिन कुठलं आहे, किती सिटिंग कॅपॅसिटी आहे, फ्युल कुठलं आहे यूज करते, किती स्पीड मेंटेन करते. तर सेम रिगार्डिंग एअरक्राफ्ट आम्ही मुलांना शिकवतो एअरक्राफ्टविषयी, इंजिन कुठल्या टाईपचं आहे, किती फ्युल कॅपॅसिटी आहे, किती वेट कॅरी करू शकतं, कुठला स्पीड मेंटेन करतोय. आणि पाचवा सब्जेक्ट असतो RTRA, radio telephony restricted aeronautical. याच्यामध्ये communication between pilot and ATC शिकवलं जातं. जे तुम्ही मला विचारता ना एअर ट्रॅफिक कंट्रोलर, तर यांच्यासोबत कसं कम्युनिकेशन करायचं ते शिकवलं जातं. हे टोटल 5 सब्जेक्ट असतात. हे जे थेरी सब्जेक्ट आम्ही शिकवतो ते मुलांना इमिडिएटली प्रॅक्टिकलमध्ये यूज करायचे असतात. आता सपोज मला फ्लाय करून जायचं आहे, mumbai वरनं मला पुण्याला जायचं आहे, तर असं नाही की mumbai टू पुणे जायचं आहे, मी एअरक्राफ्ट काढला आणि मी लगेच चाललो, नाही. मला पहिल्यांदा वेदर चेक करायला लागतं, वेदर कंडिशन चेक करायला लागतात की फ्लायबल आहे किंवा नाही आहे, है ना. त्यानंतर रूल्स चेक करायला लागतात. त्यानंतर आम्हाला फ्लाईट प्लॅन बनवायला लागतो की आता मला mumbai टू पुणे जायचं आहे किंवा पुण्यावरनं mumbai ला जायचं आहे. त्यानंतर मला एक कम्युनिकेशन करायला लागतं ATC सोबत आणि त्यानंतर माझी फ्लाईट स्टार्ट होते.
नक्कीच सगळेजण अगदी शांतपणे ऐकतायत हे मी बघत होतो की काहीतरी वेगळं आपल्याला ऐकायला मिळतंय जे आपण कधी ऐकलेलं नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळा ट्रॅव्हल केलेले देखील इकडे आहेत, पण ते पण नीट ऐकतायत, म्हणजे इन्क्लुडिंग मी. निलय सर, जसं यांनी एअरक्राफ्टच्या संदर्भात सांगितलं, पूर्ण एव्हिएशन ट्रेनिंग म्हणजे जमिनीवरनं उडून परत जमिनीवर येईपर्यंतचा प्रवास आहे, असा बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असतो का आणि रोजगाराच्या दृष्टीने या क्षेत्राकडे कसं पाहावं?
बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे दोन सेक्टर आले सर. एक तर तुम्ही आंतरप्रिन्युअर व्हा किंवा तुम्ही जॉबमध्ये जा. तुम्ही ज्यावेळी बिझनेस शिकता ना, म्हणजे त्याच्यातले अकाउंट्स, फायनान्स, HR हे सगळे सेक्टर, तुम्हाला लाखो संधी आहेत. एक तर तुम्ही पाहिजे त्या जॉबमध्ये उतरू शकता. उद्या वाटतंय बिझनेस मॅनेजमेंटमध्ये जा, मार्केटिंगमध्ये एखाद्या ठिकाणी जा. तुमचं डिजिटल मार्केटिंगचं ट्रेनिंग झालेलं असेल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊन उडी मारा. तर एकतर पहिली ही गोष्ट. जसं दुसरं तुम्ही म्हटलं की हे वरतून खाली उतरायची गरज, तर हे क्षेत्र वरती नेणारं क्षेत्र आहे सर. म्हणजे आज जर
नाही, वरती नेणारं क्षेत्र असलं तरी मी म्हणजे जी वरची लेवल आहे ती खालची समजावी इतपत यश कसं मिळवावं ह्या अनुषंगाने विचार.
हो, कारण ह्या क्षेत्रात ना यश प्रचंड आहे जगात. म्हणजे मी पण ज्यावेळी 10वी झालो ना, त्यावेळी एक प्रश्न होता, तुला 87% मिळाले तर आता तू डॉक्टर होणार का CA होणार का इंजिनियर होणार? म्हणजे हे तीनच शिक्के बऱ्याचदा मारले जातात, विचारलं जातं. पण कारण ते सगळ्यात बेस्ट करिअर आहे. मी कधी कधी हा प्रश्न विचारतो. आता बेस्टमध्ये पर्पज एक गोष्ट वेगळी ठेवूयात आपण, ती पण महत्त्वाची आहे खूप. पण at the same time commercial किंवा रिचनेसच्या दृष्टीनं जर विचारलं सर, तर वर जाणारं क्षेत्र जे म्हणतोय ना आपण, आज जगातल्या 1000 श्रीमंत लोकांची लिस्ट काढली किंवा पुण्यातल्या 1000 श्रीमंत लोकांची लिस्ट काढली तर त्यात जवळजवळ 99% तुम्हाला व्यापार, बिझनेस ह्याच क्षेत्रातली लोकं दिसतात. त्याच्यामुळे हे क्षेत्र खूप मोठ्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकतं. हजारो करोडचं उत्पन्न व्हावं किंवा अगदी 1000 करोडचं उत्पन्न झाल्यावर पण हजारो करोडची देणगी समाजाला द्यावी, अशीही लोकं ह्याच क्षेत्रामध्ये तुम्हाला सापडतील सर. ती दुसऱ्या क्षेत्रात सापडत नाहीत. आणि दुसरं एक आहे की हे मिलियन्स ऑफ ऑपॉर्च्युनिटीचं क्षेत्र आहे. म्हणजे मी डॉक्टर होऊन उद्या काही शेकडोंना ट्रीट करू शकतो, पण मी एक उद्योजक होऊन जेव्हा हॉस्पिटल काढतो तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये मी लाखो पेशंटना ट्रीट करू शकतो. मी एक उद्योजक बनून उद्या मिलिटरी सेगमेंटमध्ये जायचं म्हटलं तरी मिलिटरीला लागणारे सामान त्याची रसीद पुरवू शकतो. मी उद्योजक म्हणून उद्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरू शकतोय, सर्व्हिस सेक्टरमध्ये उतरू शकतोय, मी स्कूलिंगमध्ये, एज्युकेशनमध्ये जाऊन समाजाची वृद्धी करू शकतोय. आणि अशा पद्धतीनं फक्त स्वतःच नाही तर स्वतःबरोबर समाजाचा उद्धार, देशाचा उद्धार हे सगळं करणारा हा बिझनेस हे एक अतिशय उत्तम क्षेत्र आहे आणि याचंच ट्रेनिंग आज आम्ही नाईबमध्ये देतो.
निश्चितच निलय सरांकडनं ज्या पद्धतीने प्रयत्न झालेला आहे, जे क्षेत्र आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये चढाओढ जी असते त्या अनुषंगाने सांगितलं. आणि सर तुम्ही एक वाक्य राहिलात की तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान मिळवलं तर एखादं एअरक्राफ्ट विकत घेण्याची कॅपॅसिटी देखील बनू शकते, हे तुम्ही थोडंसं विसरलात. सर राजकर साहेब, मुळात एव्हिएशन इंडस्ट्री चा आपण बद्दल बोललो, ॲडमिनिस्ट्रेशनबद्दल बोललो, ॲनिमेशनबद्दल बोललो, टेक्नॉलॉजी सुधारते, तुम्ही डिझाईन सायकोलॉजी हा एक विषयाचा उल्लेख केलात, पण मुळात AI आलं आहे, तर AI आणि ॲनिमेशनचा संबंध काय राहणार आहे, त्याचा परिणाम कशा पद्धतीने आपल्याला परिणाम मानण्यापेक्षा त्याचा वापर कशा पद्धतीने करता येईल?
मुळात मी गेली अनेक वर्ष, म्हणजे गेले 2-2.5 वर्ष AIचा अभ्यासही करतोय किंवा, पण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, AI एक जनरेटिव्ह टूल आहे, त्याला स्वतःची बुद्धी नाही आहे आणि माणसाला स्वतःची बुद्धी आहे. आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये स्वतःच्या बुद्धीचा वापर करावा लागतो, म्हणजे सृजनशील जी जी क्षेत्र आहेत त्या सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे उद्या AI आलं म्हणून अँकर रिप्लेस नाही होऊ शकणार साहेब, काय तसं, हा
गेस्टही नाही होऊ शकत, गेस्टही नाही होऊ शकत.
बरोबर. <laughs> त्यामुळे AIनी तुम्ही जनरेट करू शकाल एखादी गोष्ट जी तुम्ही पुरवलेली आहे, त्याला ऑलरेडी फीड केलेली आहे, परंतु नवीन काही निर्माण करायचं असेल, सृजनशील काही विकसित करायचं असेल तर तुम्हाला मानवी मेंदूची, मानवी क्षमतांची गरज लागणार आहे. आणि ही सगळी क्षेत्र, डिझाईन क्षेत्र जे आहे ते पूर्णपणे क्रिएटिव्ह क्षेत्र आहे, तिथं आर्टिफिशियल काहीच आणू शकत नाही आपण. आता दुर्दैव असं किंवा सुदैव असं की जेव्हा AI आलं तर AIनी पहिला जो प्रयत्न केला तो ग्राफिक्स आणि रिलेटिव्ह क्षेत्रातल्या बाबतीमध्ये केला. तो काही काळापुरता गोड वाटतोय, पण जेव्हा दहीहंडी किंवा याला तुम्ही जर AIनी काढलेली कृष्णाचे फोटो पाहिले ना, तर कृष्णाची बासरी कानातनं बाहेर निघालेली दिसते, तेव्हा तुम्हाला कळेल की त्या चित्रांचं युटिलायझेशन किती आहे. त्यामुळं कदाचित आपल्याला आज AIचं आकर्षण आहे, परंतु मला स्वतःला असं वाटत नाही की AI ही लॉंग टर्म चालणारी टेक्नॉलॉजी, म्हणजे काही लेबर लेवलच्या कामासाठी AIचा उपयोग होईल, परंतु जिथं तुम्हाला सिनियर लेवलचं, म्हणजे AI तुम्हाला निबंध लिहून देईल ना रेडीमेड, पण तो लेबर लेवलला, तुम्हाला क्रिएटिव्ह बातमी द्यायची असेल ना तर तुम्हाला स्वतःलाच त्याच्यामध्ये डोकं लावावं लागेल, त्याच्यामध्ये शब्द वापरावं लागेल आणि मग तिथं संपादक आणि वृत्तसंपादकाची गरज लागेल. त्यामुळे AIनी मुळात अशा काही प्रकारचा फरक पडणार नाही. पण नक्कीच एक दुसरी बाजू, आज डिझायनिंग क्षेत्रामध्ये किंवा जगातल्या सर्व क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजीचा प्रभाव फार मोठ्या प्रमाणावर वाढतोय. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर्स येत आहेत आणि त्या सॉफ्टवेअरचा अभ्यास करणंसुद्धा या डिझाईन क्षेत्रातल्या लोकांसाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे अनेकदा ही समस्या असते की उत्तमातले उत्तम डिझायनर, परंतु मला कम्प्युटर वापरता येत नाही, मला कम्प्युटरचं टूल माहिती नाही आहे, सॉफ्टवेअर माहिती नाही आहे, त्यामुळे ते जगात मागं पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्या सगळ्या लोकांनी सुद्धा या टूल्सचा वापर करायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामुळं हा एक बॅलन्स आपल्याला तयार करावा लागेल आणि त्यातून डिझाईन, ॲनिमेशन या सर्व क्षेत्रामधल्या रोजगाराच्या संधीत तुम्हाला फार चांगल्या प्रगती करता येईल असं मला वाटतं.
निश्चित तुम्ही तिघही इकडे आलात. खरं तर तुमच्याकडे प्रत्येकाकडे म्हणजे एक कॉन्क्लेव्ह हा तुमचा विषय घेऊनच सुरू होऊ शकतो, इतपत ज्ञान तुमच्याकडे आहे, इतपत माहिती या क्षेत्रांमध्ये आहे. तुम्ही इथे आलात आणि या पद्धतीची एक माहिती देऊन एक छोटंसं आपण एक पाऊल पुढे घेतलेलं आहे की विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना संबंधित क्षेत्रामध्ये काय आहे किंवा अशा पद्धतीचे क्षेत्र आहेत जे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पोहोचवू शकतात, त्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या तिघांचेही आभार. धन्यवाद.
Zee 24 Taas.